श्री स्वामी समर्थ. तर मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की आज पहिला श्रावण सोमवार आहे. तर आपण शिव आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, अखंड लक्ष्मी घरात राहण्यासाठी एक मी तुम्हाला आज सेवा सांगणार आहे किंवा उपाय सांगणार आहे, तर ते तुम्हाला करायचं आहे. तर नक्की करा, कारण वर्षातून एकदाच म्हणजे एकच महिना श्रावण हा येत असतो, श्रावण महिना, आणि आज पहिला श्रावण सोमवार आहे. तर अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी नक्की हा उपाय करा किंवा सेवा करा. तर तुम्हाला जर अखंड लक्ष्मी जर घरात पाहिजे, कोणाला पाहिजे नसते, सगळ्यांनाच पाहिजे असते. तर त्याच्यामुळे तुम्ही भगवान शंकरांवर उसाच्या रसाने अभिषेक करू शकतात. तसं तुम्ही पंचामृताने तर करतातच, पण जर तुम्हाला अखंड लक्ष्मी पाहिजे असेल तर तुम्ही शिवपिंडवर उसाच्या रसाने अभिषेक करा. आणि त्याच्यानंतर आज म्हणजे तुम्हाला मला मला हे सांगायचं आहे की आपण शिवमूठ वाहतो, तर आजच्या दिवशी तांदूळ तांदूळाची शिवमूठ आहे आणि हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर त्याच्यावरूनच आज मी तुम्हाला तोच उपाय सांगणार आहे की तांदूळ घ्यायचे आहेत, पांढरे तांदूळ घ्यायचे आहेत, एकवीस तांदूळ घ्यायचे, पांढरे तांदूळ घ्यायचे, तुटलेला तांदूळ घ्यायचा नाही, व्यवस्थित बघून पूर्ण अख्खा तांदूळ पाहिजे, एकवीस तांदूळ घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्या उजव्या हातात तांदूळ घ्यायचे, देवासमोर म्हणजे बसायचं, महादेवाच्या पिंडीसमोर बसायचं आणि त्याच्यानंतर कमलात्मक जो मंत्र आहे धनप्राप्तीसाठी, अखंड लक्ष्मीसाठी कमलात्मक कमलात्मक मंत्र ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा जो मंत्र आहे हा तुम्हाला म्हणायचा आहे सोळा वेळेस. त्याच्यानंतर ते जे तांदूळ आहेत ते तुम्हाला शिवपिंडावर अर्पण करायचे आहेत. याने काय होईल की तुमच्या घरातली जी लक्ष्मी माता आहे ती नेहमी तुमच्या घरातच राहील आणि अखंड वास करेल. तर याच्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे की देव महादेवा की आमच्या घरात महालक्ष्मीचा नेहमी वास असू दे, अखंड लक्ष्मी नांदू दे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे हा मंत्र म्हणजे सगळ्यांनाच माहिती असेल, कोणाला माहिती नसेल तर यूट्यूबवर तुम्ही कमलात्मक मंत्र जरी टाकला तर तिथे येऊन जाईल. तर हा मंत्र तुम्हाला सोळा वेळेस म्हणायचा आहे. तर अशी ही शिवमूठ आहे आजच्या दिवसाची तांदळाची अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी. तर नक्की करा, विसरू नका, कारण आजचा सोमवार गेला की डायरेक्ट पुढचा सोमवार येईल आणि पुढच्या सोमवारी ही वेगळी शिवमूठ असेल. म्हणून नक्की ही सेवा करा, म्हणजे तुमच्या घरातली जी लक्ष्मी माता आहे ती तशीच राहील आणि अखंड राहील, अखंड वास करेल. आणि स्वामींच्यानेहीच प्रार्थना करेल की तुमच्या घरात सगळं चांगलं हो, सगळे दुःख लवकरात लवकर दूर हो, तुमच्या घरात चांगलं सुख येवो. तर श्री स्वामी समर्थ आणि श्रावण महिन्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.